स्कूल ऑफ ब्रिलियंट राळेगाव येथे ठाणेदार सीताराम म्हेत्रे यांची सदिच्छा भेट. उमरखेड येथील स्कूल बस अपघात त्यावर माहिती. पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम म्हेत्रे यांनी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्कूल ऑफ ब्रिलियंट येथे भेट देऊन विविध विषयांवर त्यांनी माहिती दिली. प्रथमतः वाहन चालक तथा वाहक यांना परवाना, fitness, insurance, tax, permit, G P S या सर्वांची वाहन चालक यांच्याकडून सर्व तपासणी केली असता त्यांना कोणत्याच त्रुटी आढळून आल्या नाही. तसेच त्यांनी वाहकांना सुद्धा सर्व नियमावलींची सांगता केली. तसेच विद्यार्थ्यांना उमरखेड येथील स्कूल बस अपघाताबद्दल माहिती दिली. तसेच रस्ता ओलांडताना झेब्रा क्रॉसिंगचा वापर करणे, तसेच रस्त्यांनी चालताना डाव्या बाजूने चालावे इत्यादी बाबी विद्यार्थ्यांना सांगितल्या. तसेच बाललैंगिक अत्याचार यावर चर्चा करण्यात आली आणि कोणाला काही अडचण असल्यास एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावर किंवा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. तसेच शैक्षणिक बाबींवर सुद्धा योग्य पद्धतीने मार्गदर्शन केले आणि येणाऱ्या काही दिवसात परीक्षेला सुरुवात होत असून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्याध्यापक अनवर अली तसेच शिक्षकवृंद कुलदीप वाघमारे, सतीश काकडे, महेश दैवलकर, कनिष्ठ लिपिक गणेश आडे, अमर बातुलवार, मनीषा पोटे, मिनल मून इत्यादी उपस्थित होते. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news, प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.